जिल्ह्यातील संग्रामपूर जळगाव जामोद तालुका हा आदिवासी बहुल भाग म्हणून ओळखला जातो या संग्रामपूर तालुक्यातील चाळीस टपरी गोमाल भिंगारा या गावांमध्ये शिक्षकांची अनेक पदे रिक्त आहेत तर शाळा इमारतीचे बांधकाम गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेले आहे यासह इतर विविध मागण्यांसाठी शेकडो आदिवासी बांधव आणि भगिनींनी थेट बुलढाणा जिल्हा परिषद कार्यालय गाठत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनासमोर ठिया आंदोलन केले सर्व मागण्या येत्या दहा दिवसात मंजूर करण्याचे आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आले मात्र मागण्यांची पूर्तता न झाल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला आहे आम्ही सर्व जळगाव जामोद भागातील आदिवासी बांधव आज या ठिकाणी साहेबांकडे आलो होतो आमच्या दोन मागण्या होत्या प्रामुख्याने पहिली म्हणजे शिक्षण भिंगारा येथे नववी दहावीला शिक्षक नाही ते शिक्षक आम्हाला तिथे देणे दुसरी म्हणजे चाळीस टप्रिलला इमारतीची बांधकाम जी आहे ती रखडलेली काम आहे वर्षान वर्षापासून ती बांधकाम सुरू करावे आणि ठेकेदार आद, याच्या आधी जो ठेकेदार होता त्याच्या ठाकरे म्हणून त्याच्यावर कारवाई कर, कार्यवाही करावे एवढ्या आमचे एवढ्या प्रामुख्याने दोन मागण्या होत्या एक त्याची सेम मागणी आमची भिंगारा गोमाळबद्दल सुद्धा होती की जिथे इमारत आणि शिक्षक आम्हाला मान्य करून द्यावे आम्ही त्याचं निवेदन आणि आमचं ठिय्या आंदोलन आज शिवसाहेबांच्या ऑफिस समोर होतं त्यांना आम्ही लेखी स्वरूपात आमचं निवेदन दिलेलं आहे त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे की आम्ही अठ्ठावीस तारखेला आमचा येता दौरा तिथे करू आणि त्या ठिकाणी सगळी पाहणी करून काय येतोय तो निर्णय घेऊ आणि जर त्याच्यानंतर सुद्धा आम्हाला फक्त आणि फक्त आश्वासनावर ठेवलं तर याच्यानंतरच काय तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्हाला करायचं काय पावलं उचलायचे ते आम्ही सर्वजण मिळून एकोणतीस तारखेला ठरवू आम्हाला गोमाल गाव चालीस टापरी मे रस्ता नाही आधी अभी गोमाल में छः सात घरकुल चालू है तो घरकुल बनाना चालू है ईटा ले जाना चालू है बारिश के टेम पे भी चालू है अभी कम बारिश हो गया तो ट्रैक्टर जा सकती गाँव वाला मिल के कौन सा भी स्कूल का काम है हमारा गाँव में ईटा भी फूट गया आसारी भी किधर की किधर हो गई चिमट सत्तर थैली थी वो भी नहीं है स्कूल वैसी की वैसी छोटी छोटी टापरी में बच्चे पढ़ाते अगर तुम्हारा ना हमारा बोलते हमारा बच्चे तो कैसे भी जंगली है तो वो बच्चे पढ़ सकते पर अगर शिक्षक अच्छा रहा तो अभी वो बच्चे नहीं पढ़ पाएंगे क्योंकि अच्छे स्कूल में हम डाल नहीं सकते ना पहली बात गर्म पंचायत में नूंदी बराबर नहीं होती तो आधार के ही अड़चन है हमारा गांव में चालीस टापरी भिंगारा कौन से भी खेड़े गाँव में बच्चे का जन्म में नूंदी बराबर नहीं होता तो आधार का भी अड़चन है हमारा गांव तरफ